निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू असून संभाजी भैयाविषयी आपण त्यांचे कार्यकर्ते आहात, त्यासाठी शिरूर तालुक्याला काय निधी दिला याबद्दल आपण काय बोलता?
हे संभाजी यांनी स्वतःचीच निवडणूक भेटी देऊन कार्यकर्त्यांना मतदान रूपी आशीर्वाद द्या म्हणून सांगतो.
गेल्या 5-6 वर्षामध्ये शिरूर अनंतपाळचं चित्र आपणही पाहिलं आहात. माझी आई नगराध्यक्ष होती, त्या काळात माननीय संभाजी भैया पाटील लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री होते. शिरूर अनंतपाळच्या चेहरा मोहरा बदलण्याचं काम खऱ्या अर्थानं माननीय संभाजी भैयांनी केलेलं आहे. त्या काळात 30 ते 40 कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये खर्चणारी एकमेव नगरपंचायत ही शिरूर अनंतपाळ आहे. शहरात एकही रस्ता हा सिमेंटचा नव्हता. अनेक ठिकाणी कचरा, नाली, चिखल हे चित्र पाहायला भेटत होतं. आज ते चित्र एकदम कुठेच तुम्हाला पाहायला मिळणार नाही. हा बदल जो आज दिसतोय तो एकमेव भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेबांमुळेच हा बदल दिसतोय. त्यामुळे मतदार हे जागरूक आहेत. ते सदसद विवेकबुद्धीने आपला विकास कसा करून घ्यायचा हे मतदार राजाला पूर्णपणे माहीत आहे. कोणीही धूळफेक करत असतील तर त्या भूलथापांना न बळी पडता माननीय संभाजी भैयाच्या पाठीशी निलंगा, देवणी, शिरूर अनंतपाळ इथला मतदार सोबत राहील. आपल्या मतदान रूपी आशीर्वाद देऊन संभाजी भैयांना महाराष्ट्रात सर्वात मताधिक्य हे निलंगा मतदारसंघाचं राहील एवढी मी ग्वाही देतो.
सध्या दलित आणि मुस्लिम समाज संभाजीभैयाच्या पाठीशी आहे का आणि काय म्हणून राहील?
2019चं चित्र पाहिलं तर आज रोजी दलित मुस्लिम समाजातील युवक हे उत्स्फूर्तपणे संभाजी भैयांच्या सोबत आहेत. त्याचं कारण येणाऱ्या विकास जो दिसतोय हा एक कोणत्या जाती धर्माला कधी डावलण्याचं काम हे भैयाकडून झालेलं नाही. निधी वाटप करताना कधीच जातीय द्वेष ठेवून हा कधीही केलेला नाही. आज शिरूर अनंतपाळची दलित स्मशानभूमी पाहिली तर जवळपास 1 कोटीची स्मशानभूमी हे शिरूर अनंतपाळची आहे. त्या निमित्तानं इथला दलित मुस्लिम समाजाची कब्रस्तान हे जवळपास कित्येक वर्षापासून खराब होतं. ते एकदम स्वच्छ सुंदर. आज जर ते कब्रिस्तान पाहिलं तर ते कब्रिस्तान कमी आणि गार्डन यापेक्षा छान ते कब्रस्तान आहे, तेथेही 50 लक्ष रुपये निधी हा संभाजी भैयांच्याच हस्ते तिथे आलेला आहे. यामुळे येणाऱ्या काळात दलित मुस्लिम हे युवक मतदार संभाजी भैयांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील, एवढी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
धन्यवाद.